कन्नड तालुक्यामधील जेहूर येथील जय बाबाजी परिवाराने श्रमदानातून गाव केले स्वच्छ. कन्नड तालुक्यातील जेहूर येथील श्री संत जनार्दन स्वामी आश्रम येथील जय बाबाजी परिवाराने जगद्गुरु 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण गाव स्वच्छ करण्यासाठी जय बाबाजी भक्त परिवाराने आज पहाटे संत जनार्दन स्वामी यांच्या आश्रमात विधित आरती केल्यानंतर सकाळी 7 पासून श्रमदान करण्यासाठी सुरुवात करण्यात आली. जेहूर येथील स्मशानभूमीमधील झालेली घाण साफ करण्यात आली. गावातील प्रमुख मार्ग तसेच जिल्हा परिषद शाळा, ग्रामपंचायत, बाजार मैदान पट्टी, बुद्ध विहार आदी परिसरसह जेहूर गावामध्ये संपूर्ण स्वच्छता अभियान राबवण्यात आले. जेहूर गावामधील उपस्थित ग्रामस्थ परसराम तात्या पंडित, भाऊसाहेब पवार, माजी उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते बबनराव पवार, आत्माराम पवार, जनार्दन पवार, संदीप पवार, सोमनाथ पवार, चंद्रकांत पवार, सुदाम पवार, दत्तात्रय पवार, बालू खेळणार, बबन खेळणार, रतन पवार, दादासाहेब पवार, अर्जुन गायकवाड, विलास पवार, गावातील महिला तसेच जेहूर ठाकरवाडी येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात स्वच्छता निर्माण करून जय बाबाजी परिवाराने श्रमदानातून गाव स्वच्छता करण्यासाठी सहभागी झाले होते. NEWS 91 MARATHI साठी सोमनाथ पवार, कन्नड.
जगद्गुरू शांतिगिरीजी महाराज यांच्या या कल्पनेतून आज अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम सर्व महाराष्ट्रभर आयोजित करण्यात आलेला आहे. 1111 गावे माहीत नसल्यामुळे मी या ठिकाणी थोडंसं गोंधळलो, परंतु 1111 गावं महाराष्ट्रातील या आपल्या राज्यातील जे काही भक्त परिवार जो आहे, बाबाजी भक्त परिवार, या भक्त परिवारातील सर्व भक्तांनी अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम आपल्या या संपूर्ण गावामध्ये राबविण्यात असा संकल्प केलेला आहे. तर
यांचे उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या स्वयंप्रेरणेतून आणि त्यांनी चालू केलेल्या उपक्रमातून सुंदर गाव आणि स्वच्छ गाव आणि श्रमदानाची परंपरा, या परंपरेचा पाईक म्हणून आज 11 मे रोजी 11,000 11 गावामध्ये हा कार्यक्रम राबविण्याचा संकल्प, जसं सार्वजनिक ठिकाणी दवाखाने असतील, स्मशानभूमी असेल, अशा ठिकाणी हा कार्यक्रम सर्व गावात राबवून ग्राम स्वच्छता अभियानाचं बाबाजीनं जे शुभमुहूर्त केलं त्यासाठी सर्व ग्रामस्थ आज पहाटे 4:30 पासून सर्वसाधारण बाबाजीच्या मंदिराकडं अभिषेक झाला.
बांबू नाही सापडलं.
अभिषेकानंतर सामुदायिक विधिपाठ झाला. विधिपाठ झाल्यानंतर सर्वजण तिथं श्रमदानाचा शुभारंभ हा तिथंच केला. बाबाजीच्या आश्रमात शुभारंभ करून आज गाव स्वच्छ करण्याचा.
गुरु शांतिगिरीजी महाराज यांच्या संकल्पनेतून हा परिसर आम्ही स्वच्छ केला आणि आज स्मशानभूमीचं जे आपलं वातावरण होतं त्या स्मशानभूमीमध्ये खूप खराब घाण झाली होती. ती उकळण्यासाठी सर्व आज जेसीबीच्या माध्यमातून सर्व गावकरी व सर्व परिसरातील भक्तमंडळ येऊन आपला हा परिसर स्वच्छ करीत आहे. तरी आपल्याला सर्व आज आपलं एवढं करून चालणार नाही. आपल्याला भविष्यात सुद्धा आपल्याला असेच का उपक्रम राबवून स्वच्छ गाव व सुंदर गाव, आदर्श गाव कसं तयार होईल आपलं, यासाठी आपल्याला सर्वांनी मेहनत घेतली तर निश्चितच आपलं गाव आदर्श होईल, यात काही शंका नाही. बाबा.
सूर्यकोटी संप्रभा निर्विघ्नं कुरु देवी सर्व कार्ये सदाशिव. आज 11 मे रोजी जनार्दन श्री संत जनार्दन स्वामी आश्रम जेऊर, जय बाबाजी भक्त परिवार जेऊर गावातील सारे श्री बाबाजी भक्त परिवार व गावातील जे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, जे सरपंच, जे गावाचे प्रतिष्ठित व्यक्ती, साऱ्यांनी मिळून येणार श्रमदानाला शुभारंभ केला.